चित्रपट म्हणजे समाजमनाचा आरसा हे वाक्य आपण कायम ऐकतो, पण समाजमनापेक्षा राजकारणाचा आणि देशाची सत्ता कोणाच्या हातात आहे याचा सुद्धा मोठा परिणाम होतो. इतके वर्ष बॉलिवूडमधल्या खानावळी आणि त्यांच्या समर्थकांनी प्रत्यक्षात ज्या गोष्टी घडत नाही आणि अनेक चुकीच्या गोष्टी आपल्यावर थोपवल्या. स्टंटबाजी, हिंदू मुस्लिम भाईचारा, त्यांच्यातल्या प्रेम कहाण्या पाहण्यात आपल्याला गुंतवून ठेवलं आणि खरी बाजू आपल्यापासून लपवून ठेवली. इतकंच नाही तर रॉ एजंट आणि I S I agent यांच्यातली मैत्री, मग मानवतेच्या नावाखाली त्यांचं एकमेकांना मदत करणं जे कदापिही शक्य नाही ते सुद्धा दाखवलं. त्यांच्यातल्या प्रेम कहाण्या आपण पठाण, एक था टायगर अशा चित्रपटातून पाहिल्या. पण खरा I S आयचा एजंट कसा असतो हे धुरंधर या चित्रपटाने दाखवून दिलं. त्यात असलेला क्रूर मेजर इक्बाल हाच I S I एजंटचा खरा चेहरा आहे. इतके वर्ष टिळा लावलेला हिंदू हा गुंड आणि मुस्लिम चांगला ही प्रतिमा बॉलिवूडने आपल्या मनात बिंबवली. जोधा अकबर, मुघले आझम यासारख्या चित्रपटातून ज्यांनी आपल्यावर आक्रमण केली, ज्यांनी आपली मंदिरं तोडली, त्यांच्या काल्पनिक प्रेमकथांमध्ये आपल्याला गुंतवून ठेवलं. बजरंगी भाईजानमधून पाकिस्तानी चांगले हे आपल्याला दाखवलं. मैं हूं ना हा फक्त गैरसमज आहे. टायगर मालिका म्हणजे bharat पाकिस्तान भाई भाई. आमिर खानचा फना म्हणजे काश्मीरी मुलगी आणि दहशतवाद्याची प्रेमकथा. माय नेम is Khan. आता अशा किती चित्रपटांची नावं घेऊ, म्हणजे ही यादी जर मी सांगत बसली तर हा पूर्ण एपिसोड आपल्याला कमी पडेल. आता याचं कारण काय होतं तर ऐंशी नव्वदच्या दशकापासून पाकिस्तान पुरस्कृत मुंबई अंडरवर्ल्डने बॉलिवूडवर नियंत्रण मिळवलं. त्यामुळे कथानकं ही भारतद्वेषी आणि पाकिस्तान प्रेमी असायची. पण मागच्या काही वर्षात हे चित्र बदललं. बॉलिवूडमध्ये फूट पडताना आपल्याला दिसतीये. म्हणजे इतके वर्ष देशातल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल कोणीही बोलत नव्हतं. हिंदूंच्या बाजूने उभं राहण्याची सुद्धा कुठल्या कलाकारांमध्ये हिंमत नव्हती. पण काश्मीर फाईल्सने बॉलिवूडला पहिला धक्का दिला. बॉलिवूडच्या चित्रपटात चांगला शांतिप्रिय असलेल्या मुस्लिम समाजाचं समाजातलं खरं रूप समोर यायला लागलं. आणि आत्ता आलेला धुरंधर हा फक्त ट्रेलर आहे. मार्चमध्ये येणारा त्याचा दुसरा भाग, त्यातून अजून बऱ्याच गोष्टी समोर यायच्या आहेत अशी चर्चा सुद्धा आता रंगतीये. त्यामुळे बॉलिवूडमधल्या अनेक मंडळींना आता जबर धक्का बसलाय. गाझासाठी अश्रू ढाळणाऱ्या, ऑल आईज ऑन राफा नावाचा तमाशा करणाऱ्या बॉलिवूडमधल्या सेक्युलर कलाकारांना बांगलादेशमधला हिंसाचार दिसत नाहीये. तिथल्या हिंदूंवर होणारे अत्याचार पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू येत नाहीये. बॉलिवूडमधली खानावळ आणि त्यांची पिल्लावळ सगळी गप्प आहे.
आलिया भट्ट, करीना कपूर खान, वरुण धवन, प्रियंका चोप्रा, सोनाक्षी सिन्हा, दिया मिर्झा, रिचा चड्ढा आणि स्वरा भास्कर यांच्यासारख्या अनेक कलाकारांनी ऑल आईज ऑन राफा असं म्हणत पॅलेस्टाईनला पाठिंबा दिला होता. पण बांगलादेशबद्दल एक चकार शब्दही ते काढत नाहीत. गेल्या अनेक दशकात पाकिस्तान भारताला रक्तबंबाळ करत असताना, काश्मीर पेटवत असताना बॉलिवूडमधल्या या सगळ्या खान मंडळींना पाकिस्तान प्रेमाचा उमाळा फुटत होता आणि भारतात राहणं त्यांना असुरक्षित वाटत होतं. दाक्षिणात्य आणि हिंदी चित्रपटसृष्टीतली लोकप्रिय अभिनेत्री काजल अग्रवाल हिने आत्ता सगळ्यात पहिले बांगलादेशच्या हिंसाचारावर आवाज उठवला. तिने इंस्टाग्रामवर all eyes on Bangladesh Hindus असं म्हणत सगळ्यांना आरसा दाखवलाय. विशेषतः गाझा हल्ल्यावर दुःख व्यक्त करणारे लोक आता आपल्याच हिंदू भावाच्या मृत्यूवर गप्प का, असा जळजळीत प्रश्न तिने सगळ्यांना केलाय. त्यानंतर कित्येक स्टार, स्टार किड्स आणि सुपरस्टारचा गोतावळा असलेल्या बॉलिवूडमध्ये बांगलादेशमधला हिंदू युवक दीपू चंद्र दास याच्या हत्येवर बॉलिवूडमधल्या फक्त तीन तारकांनी आवाज उठवला. जान्हवी कपूर, रवीना टंडन आणि ज्येष्ठ अभिनेत्री जयाप्रदा. जान्हवी कपूरने तर बांगलादेशविषयी एक मोठी पोस्ट लिहिली आणि बॉलिवूडमधल्या उर्दू वूडला सणसणीत चपराक लगावली. तिने तिच्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की बांगलादेशात जे घडतंय तो निव्वळ रानटीपणा आहे. ही काही एखादी वेगळी घटना नाही, तर हे नियोजनबद्ध हत्याकांड आहे. जर या अमानवीय कृत्याचे व्हिडिओ पाहून तुमचं रक्त सळसळत नसेल तर समजून जा की तुमचा ढोंगीपणा तुम्हाला आतून पोखरत चाललाय. आपण जगाच्या पाठीवर कुठेतरी लांब घडणाऱ्या घटनांवर रडतो, पण आपल्याच घराशेजारी आपल्या भावाला जिवंत जाळलं जातंय तेव्हा मात्र आपण मौन बाळगतो. कट्टरतावाद कोणत्याही स्वरूपात असला तरी त्याला विरोध केलाच पाहिजे. तिने सर्व सनातनी बांधवांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय. जेव्हा आपल्याच भावा बहिणींवर अत्याचार होतो तेव्हा गप्प बसणं हे माणुसकी गमावण्याचं लक्षण आहे असं तिने स्पष्टपणे पोस्टमध्ये म्हटलंय. ज्येष्ठ अभिनेत्री जयाप्रदा यांनी सुद्धा एक व्हिडिओ शेअर करत समाजातल्या दुटप्पी भूमिकेवर ताशेरे ओढलेत. गाझासाठी डोळे ओले करणाऱ्यांनो, आपल्याच धर्माच्या मुलाला जिवंत जाळलं गेलं तेव्हा तुमची जीभ का शिवली गेली असा सडेतोड प्रश्न त्यांनी विचारलाय. आता जान्हवी कपूर ही आजच्या काळातली अभिनेत्री आहे. ती काही कट्टर हिंदुत्ववादी वगैरे नाहीये, पण ती पाकिस्तान प्रेमी सुद्धा नाही हे तिने दाखवून दिले. थेट सडेतोड प्रश्न विचारण्याची हिंमत तिने दाखवली. आता बॉलिवूडमधले हे खान मंडळी आणि डावी इकोसिस्टीमवाले तिला घेरण्याचा प्रयत्न करतील, तिला एकटं पाडण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. म्हणजे तिने ही पोस्ट केल्यानंतर या डाव्या इकोसिस्टीमचा दलाल ध्रुव राठी याने तिच्या विरोधात डार्क साइड ऑफ ब्युटी हा व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलाय.
मध्यंतरी कन्नड अभिनेता आणि निर्माता रिषभ शेट्टी याने सुद्धा बॉलिवूड इंडस्ट्रीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. बॉलिवूड इंडस्ट्री भारताला मोठ्या पडद्यावर चुकीच्या पद्धतीने दाखवते असं म्हटलं होतं. बॉलिवूडच्या माफियांना ही बाब झोंबली, पण काय चुकीचं होतं? म्हणजे बॉलिवूडच्या कलाकारांमध्ये असलेलं पाकिस्तान प्रेम हे काही लपलेलं नाहीये. अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे अभिनेता ऋतिक रोशन याने आदित्य धरच्या धुरंधर या चित्रपटाचं कौतुक करताना may disagree with its politics, म्हणजे त्या राजकारणाशी मी सहमत नाही असं म्हटलंय. आता ऋतिक रोशनची गर्लफ्रेंड सबा आझाद हिला बहुतेक तो घाबरला असेल, कारण ही सबा आझाद शाहीनबागच्या आंदोलनात सामील होती. यातच सगळं आलं. धुरंधरमध्ये पाकिस्तानची इकोसिस्टीम, भारतद्वेष आणि जिहादी नेटवर्क हे उघडपणे दाखवण्यात आले. हिंदुद्वेषी बॉलिवूडवाल्यांना धुरंधरमध्ये दाखवण्यात आलेली पाकिस्तानची खरी काळी बाजू ही काही रुचलेली नाहीये. म्हणजे चित्रपटात किती पाकिस्तान विरोध दाखवलाय आणि किती ते देशप्रेम दाखवलंय अशी बिनडोक टीका सुद्धा अनेकांनी या चित्रपटावर केली आहे. इतके वर्ष बॉलिवूडवाले हिंदू मुस्लिम भाई भाई, bharat पाकिस्तानमधले खोटे का असेना पण चांगले संबंध दाखवून प्रेक्षकांना वेड्यात काढत होते आणि अचानक धुरंधरने खरी बाजू समोर आणली. बरं, नुसती खरी बाजू समोर आणली असं नाहीये, तर हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल, भारताकडे वाईट नजरेने पाहणाऱ्या पाकिस्तानबद्दल बोलण्याची हिंमतही अनेक बॉलिवूड कलाकारांना दिली. परिणामांची चिंता न करता बॉलिवूडमधलं पाकिस्तान प्रेम तुडवण्याचं काम निर्माते दिग्दर्शक विवेक अग्निहोत्री, पल्लवी जोशी, आदित्य धर, यामी गौतम हे हिमतीने करतायत आणि बांगलादेशमधल्या हिंसाचारावर आवाज उठवून तेच धाडस जान्हवी कपूर, रवीना टंडन, काजल अग्रवाल आणि ज्येष्ठ अभिनेत्री jayaprada यांनी दाखवलंय. पाकिस्तानवादी खानावळ प्रेक्षकांनीच मोडीत काढलीय आणि बॉलिवूडमधला हा बदल सकारात्मक आणि महत्त्वाचा आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.